नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव विशाल सोमनाथ शिंदे, राहणार वाखारी, तालुका देवळा. माझा मोबाईल नंबर आहे एकोणनव्वद छप्पन झिरो सहा एकाहत्तर सत्तावन्न. यशोदा कंपनीचं सातशे आठ हे बियाणं मी तीस किलो बियाणं टाकलेले होते. त्याची उगवण क्षमता नव्वद टक्के अशी मिळाली. उगवण क्षमता चांगली असल्यामुळे त्याची लागवड ही एक डिसेंबरला आम्ही लागवड केली कांद्याची. कांद्या कांद्याची लागवड केल्यानंतर त्याची रोगपार रोगप्रतिकार क्षमता चांगली होती आणि कांद्याची साईज साईज ही एकशे वीस ग्रॅम ते एकशे तीस ग्रॅम पर्यंत चांगली साईज मिळाली. कांद्याचा कलर आकर्षक गुलाबी असा सुंदर कलर आहे. एकरी उत्पन्न सात ट्रॉल्यांपर्यंत उत्पन्न हे भेटलेले आहे. मला मार्केटला इतर वाणापेक्षा खूप चांगला भाव भेटलेला आहे आणि त्याची टिकवण क्षमता ही टिकवण क्षमता बी चांगली आहे. गेल्या दोन महिन्यापासून कांदे चाळीत आहेत. आता पिकल्यानंतर कोजळी कमी आहे, त्यांना त्यांना कोजळी लागलेली नाही आहे, तर त्याची टिकवण क्षमता पण चांगली आहे. तर हे बियाणं दुसऱ्या शेतकऱ्यांनी पण घ्या आणि त्याची लागवड करा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.